श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. हा शब्द ऐकायला खूप साधा आणि सोपा आहे, पण यामागे एक मोठी परंपरा आणि गहन अर्थ दडलेला आहे. तर कोणता शब्द? तर हा शब्द आहे आदेश. आदेश या शब्दाचा अर्थ काय? आदेश समजून घेण्याआधी आपण नाथ संप्रदाय समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर ही परंपरा गोरखनाथ, मच्छिंद्रनाथ यांनी सुरू केलेली खूप अशी प्राचीन परंपरा आहे. यामध्ये हठयोग, ध्यान आणि आध्यात्मिक साधना आहे. या सर्वांचा उद्देश आत्मसाक्षात करणे हाच आहे. या परंपरेत आदेश शब्द खूप महत्त्वाचा मानला जातो. तर याचा अर्थ काय? हा शब्द जरी वरून साधा वाटत असला तरी तो खूपच गर्भित आणि पवित्र शब्द मानला आहे. श्लोकामध्ये याचा अर्थ दिला आहे. आ म्हणजे आत्मा, दे म्हणजे देव किंवा परमात्मा आणि श म्हणजे शरीर किंवा मोक्षतत्व. आदेश म्हणजेच आत्मा, देव आणि शिव. तर आदेश म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर आत्मा, परमात्मा आणि शिव हे एकच आहेत अशी ही त्यांची घोषणा आहे. एका शब्दात पूर्ण वाक्य आहे, आत्मा, परमात्मा आणि शिव एकच आहे आणि ते खूप प्रभावी आहे. त्यामुळे आदेश हा एक मंत्रच बनला आहे आणि ते एक सिद्ध अभिवादन सुद्धा आहे. या परंपरेची ओळख आहे तो म्हणजे आदेश हा शब्द. तो आत्मसाक्षात्काराची सुद्धा अभिव्यक्ती आहे असं सांगितलं जातं. तर आदेश या शब्दाचा वापर कधी आणि कसा व्हायचा? तर नाथ साधक हे जेव्हा एकमेकांना भेटतात किंवा गुरूंना वंदन करतात किंवा गुरु त्यांचे समाधी अवस्थेतून बाहेर येतात तेव्हा आदेश हा शब्द बोलला जायचो. ही त्यांची बोधवाणी आहे असे सांगितलं जायचं. म्हणजेच अभिवादन करताना सुद्धा ते आदेश हे शब्द म्हणायचे, कारण ते त्या मूळ तत्वाची आठवण करून देतात. हे काही औपचारिक किंवा कुठले हाय हॅलो नाही, तर ही त्या गहन शब्दाची प्रत्येक वेळी केलेली एक पुनरावृत्ती आहे. प्रत्येक वेळी आदेश हा शब्द म्हटल्यावर ती व्यक्ती नकळतपणे का होईना पण मोठ्या फिलॉसॉफीची आठवण करून देत असते. तर आदेश या शब्दाचा गहन अर्थ काय, म्हणजे त्याचा आध्यात्मिक अर्थ काय आहे का? तर हो, ह्याचे ह्या आदेश या शब्दाचे अनेक स्तर आहेत. ते नुसते अर्थ नाही तर साधकाच्या रोजच्या अनुभवाचे ते सार आहेत. तर पहिला स्तर आहे तो एकतत्वाची जाणीव करून देणे. म्हणजेच काय, तर आत्मा, परमात्मा आणि हे विश्व वेगळे नाही, ते एकच आहे. हे सत्य डाग हे सत्य जागृत ठेवणं म्हणजे एकतत्वाची जाणीव करून देणं आहे. दुसरा स्तर म्हणजे गुरु शिष्य परंपरेची जोडलेला. तर हा स्तर म्हणजे यामध्ये गुरु आणि शिष्य हे एकमेकाशी जोडले गेले आहेत. आदेश म्हणजेच काय, तर गुरुची आज्ञा, त्यांचं मार्गदर्शन किंवा त्यांचं ज्ञान प्राप्त करणे हे हा दुसरा स्तर आहे. तिसरा स्तर म्हणजे साक्षात्काराची घोषणा. जेव्हा साधकाला त्या परमसत्याचा अनुभव येतो, साक्षात्कार होतो, तेव्हा तो उत्स्फूर्तपणे आदेश म्हणतो. हीच त्याच्या आंतरिक अनुभूतीची पोचपावती असते. चौथा स्तर आहे शिवयोग. ही त्या शिवाच्या कृपेचा आणि अस्तित्वाचा अनुभव करणारं प्रतीक आहे. ही संकल्पना किती जुनी आहे. ही आजची किंवा कालची गोष्ट नाही, तर गोरखवाणी, नाथरहस्य, सिद्ध सिद्धांत पद्धती यासारखे जे काही मूळ ग्रंथ संप्रदायात आहेत ना, त्यामध्ये आदेश ह्या शब्दाचा स्पष्ट उल्लेख केलेला आपल्याला आढळतो. सतत गोरखनाथांनी म्हटलं आहे, आदेश गुरु का, आदेश शिव का, आदेश आत्मा का. आजही लाखो भाविक आदेश हा शब्द वापरतात आणि वापरताना ते केवळ अभिवादनच करत नाही, तर एका महान आध्यात्मिक परंपरेचं ते जतन आणि स्मरण करत असतात. आता या सर्व गोष्टीचं सार पाहिलं तर आदेश हा शब्द केवळ नमस्कार किंवा हॅलो हाय नाही, तर ते एक सखोल तत्त्वज्ञान आहे. ते एका शब्दात सामावले आहे. मी आणि तू वेगळं नाही, आपल्यातील ब्रह्मांडातील चैतन्य एकच आहे, ह्याची शिकवण आपल्याला आदेश हे करून देत असतं. आजच्या जगात जिथे आपण सतत भेदाभेद, मी विरुद्ध बाकीचं जग अशा विचारात गुरफटलेलं असतो, तिथं हे हा एकच शब्द आहे, ही एकच आहे हे सांगणारी ही प्राचीन संकल्पना आहे आणि ती आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे हे आपल्याला या आदेश या वाक्यातून कळत असते. सध्या साध्या अभिवादनातून इतकी मोठी जाणीव ती करून देत असते. त्यामुळं तुम्हाला कळलंच असेल की आदेश हा शब्द नुसता आदेश नाही, तर त्याच्या मागं किती मोठं गूढ रहस्य दडलेलं आहे. तर तुम्हाला हा आदेश या शब्दाचा अर्थ कळलाच असेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.